पाचोरा पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक अशोक पवार साहेब रुजू झाल्यापासून त्यांच्या अकार्यक्षम कामकाजाने पाचोरा शहरातील व पाचोरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या गावागावातील कायदा सुव्यवस्था ढासळली असून अशा अकार्यक्षम अधिकाऱ्याची तडकाफडकी बदली करण्यात यावी, अशी मागणी बल्लाळेश्वर युवा फाउंडेशन पाचोराचे संस्थापक अध्यक्ष हरिभाऊ तुकाराम पाटील यांनी एका निवेदनाद्वारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री सचिवालय मुंबई, माननीय प्रधान सचिव गृह विभाग महाराष्ट्र राज्य यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली असून पोलीस निरीक्षक अशोक पवार यांची तडकाफडकी बदली न झाल्यास दिनांक 27 मे 2025 मंगळवार रोजी मुंबई येथील आझाद मैदानावर अर्धनग्न होऊन ढोलताशांच्या गजरात आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा दिला आहे. हरिभाऊ पाटील यांनी या निवेदनात पुढे म्हटले आहे की पाचोरा शहरातील चौका चौकात, रहदारीच्या रस्त्यावर तसेच पाचोरा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गावागावात सट्टा, पत्ता, जुगार, ऑनलाईन चक्री या अवैध धंद्यांसह गावठी दारूची निर्मिती व विक्री, देशी विदेशी दारू व गांजा यांसारख्या मादक पदार्थांची दिवसाढवळ्या खुलेआमपणे विक्री केली जात असल्याचे पाचोरा शहरासह पाचोरा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गावागावात कायदा सुव्यवस्था ढासळली असल्याचा आरोप केला आहे. तसेच पोलीस निरीक्षक अशोक पवार हे कायदा सुव्यवस्था सांभाळण्यात अकार्यक्षम ठरत असल्याने पाचोरा शहरासह तालुक्यातील गंभीर गुन्ह्यांमध्ये वाढ झाली असून खून, अपहरण, फूस लावून पळवून नेणे, चोऱ्या, दरोडे, सोनसाखळी व दागिने लांबवणे, दरोडे, भरचौकात हत्याराने हल्ले करणे किंवा हत्याराच्या जोरावर दहशत निर्माण करणे, जीवे मारण्याचा प्रयत्न, लैंगिक छळ, विनयभंग अशा गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांमध्ये झपाट्याने वाढ होत असल्याचे निवेदनात नमूद केले आहे. म्हणून अशा हे अकार्यक्षम अधिकारी अशोक पवार यांची तडकाफडकी बदली करणे गरजेचे झाले असून असे न झाल्यास पाचोरा शहर व तालुक्यातील दिवसेंदिवस अवैध धंदे वाढत जाऊन यात अल्पवयीन मुले, तरुण पिढी व म्हातारे लोक व्यसनाच्या आहारी जाऊन हजारो कुटुंबे बर्बाद होतील व यातूनच व्यसनपूर्तीसाठी पैसे नसल्याने व्यसनाधीन लोक चोऱ्या, लूटमार व सगळीकडे अशांतता निर्माण होईल अशी भीती व्यक्त करत पोलीस निरीक्षक अशोक पवार यांची तडकाफडकी बदली करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.